विद्यार्थ्यांनीच आयोजित केला मुख्याध्यापकांचा सेवानिवृत्ती समारंभ. मुख्याध्यापक बाळासाहेब बिरादार यांचा वाढदिवस व सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडीचे मुख्याध्यापक बाळासाहेब बिरादार हे नुकतेच एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. तसेच दोन जून दोन हजार चोवीस रोजी त्यांचा वाढदिवस होता. याचे औचित्य साधून शाळेचे माजी विद्यार्थी व सरांच्या कुटुंबातील सदस्य यांनी एकत्र येत एक आगळावेगळा असा कार्यक्रम सिद्धिविनायक मंगल कार्यालय, हरिपूर रोड, सांगली येथे आयोजित केला होता. यावेळी बिरादार सरांच्यावर प्रेम करणारे असंख्य मित्रमंडळी, पाहुणे मंडळी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बिरादार सरांच्या बद्दलच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी कुंदन जमदाडे सर यांनी आपल्या दिलखुलास अशा भावगीतांचा कार्यक्रमही सादर केला. यावेळी बाळासाहेब बिरादार यांनीही आपल्या मनोगतामधून मी कसा घडलो याविषयी भावनिक विचार व्यक्त करून कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त केले व त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुंदन जमदाडे यांनी केले.
डोक्यावरची केस गेलेले आणि तो सरांच्या पाया पडू लागले. मी त्याला बघून थक्क झालो. आणि त्यांचा त्यातील एक माजी विद्यार्थी भेटले, शिवाजीराव चव्हाण, इथं आहेत समोर कुठंतरी. मग.
माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी, माझे स्नेही, अगदी बी एडचे पहिलीचे क्लासमेटपासून बी एडच्या क्लासमेटपर्यंत सगळे माझे क्लासमेट इथं आहेत. शिवाय माझी पहिल्या बॅचपासून नागाव असले किंवा सांगली असले ते आतापर्यंतच्या बॅचमधले विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे नातलग, ज्यांच्यामुळे मी हे घडलो, हे दिवस बघतोय, त्याचे बालपणाचे माझे मित्र हे सर्वजण आज या ठिकाणी आलेले आहेत. खरंच हा दिवस मी जे पाहतोय ह्याचं श्रेय जातं ते पहिल्यांदा माझ्या आईला, कारण तिला शिक्षणाचं महत्त्व कसं माहिती होतं कोणास ठाऊक. तिनं माझ्या शिक्षणासाठी जतमधलं घरदार सोडलं, शेतावर सुद्धा पाणी सोडलं आणि मला घेऊन सांगलीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी आली आणि मला नऊ महिन्याच्या गर्भावधी मला सांभाळलं. तिचा एकच ध्यास होता की माझा मुलगा शिकला पाहिजे. खिशात तिच्या दमडी नव्हती, पैसे नव्हते, पण माझा मुलगा शिकला पाहिजे. काय करू शकतोय आपण? तर जिथं शाळा असेल त्या ठिकाणी भाड्यानं घर घ्यायचं. भाड्यानं घर घेण्यासाठी पैसे पाहिजेत, मग त्यासाठी मिळेल ते काम करायचं. माधवनगरला म्हणजे साखर कारखान्यामध्ये दही ताक सुद्धा माझी आई विकलेले, कापडाचा पण व्यवसाय केलेला आहे, भाजीपाला सुद्धा विकलेले आहे. सांगलीवाडीमधल्या प्रत्येक शेतामध्ये सुद्धा तिनं काम केलेलं आहे आणि त्यासोबत मी पण जात होतो. आता माझ्या मित्राने सांगितलं एकदा बरोबर आहे की आम्ही एकमेकांचे कपडे वापरत होतो, तो त्यांचा मोठेपणा आहे, त्यांचे कपडे मी वापरत होतो, कारण त्यांची श्रीमंती खूप होती, पण आई आमची त्याच्या घरी कामाला जायची आणि त्यांचे कपडे जे असेल ते मी वापरत होतो. त्यातून मी पहिलीपासून सातवीचं शिक्षण नोंद शाळेमध्ये केलं आणि नोंद शाळेमध्ये शिक्षण झाल्यानंतर मी हायस्कूलला आलो. हायस्कूलमध्ये आल्यानंतर मग मला लांब व्हायला लागलं. मग चावडीला मी राहिलो होतो. चावडीपासून परत माझ्या आईने काय केलं, जोशी प्लॉटमध्ये शाळेच्या जवळ त्या ठिकाणी घेतलं. तिथले माझे मित्र बाळासाहेब मोहिते आहेत तिथं, की ते माझ्यापेक्षा लहान, पण मैत्री आमची अशी चांगली असायची.